सर्व ताईंना नमस्कार. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर हा जो ब्लॉग आहे तो उद्या अपलोड होणार आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे मी. तर आज जरा वेगळं काहीतरी बनवणार आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आज ना तंदूर बनवणार आहे मी आणि तोही चुलीवर सॉरी तव्यावर बनवणार आहे. तर तव्यावरचा तंदूर, चुलीची काहीही गरज नाही. तर त तव्यावर तंदूर कसा बनवतात किंवा मी आज कसं करणार आहे ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. सो ब्लॉग हा कंटिन्यू करा आणि जर ब्लॉग आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी इथून पुढे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल ना इथून पुढचे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ब्लॉग हा कंटिन्यू करा. चला तर आधी आपण आता चिकन हे मॅरिनेट करत ठेवूया. तर हे तंदूरची कोंबडी आहे. रेग्युलर चिकन जे असतं आपण बिर्याणीला वापरतो रश्श्याला, ते चिकन वेगळं असतं आणि तंदूरची जी कोंबडी असते ना ती वेगळी असते. तर आता हे तंदूरचे पीस आहेत आठशे ग्रॅम. तर आठशे ग्रॅम पीस आहेत. तर मी एव्हरेस्टचा तंदूर मसाला जो आहे तो हा एक किलोला वापरला जातो. तर थोडासा मी शिल्लक ठेवलेला आहे त्यामधला आणि सगळं जे पॅकेट आहे ते संपूर्ण घातलेलं आहे. आता हे आठशे ग्रॅमचं असल्यामुळं मी थोडासा कमी मसाला यामध्ये घातलेला आहे तंदूरचा. घट्ट दही घालायचं आहे आपल्याला तीन चमचे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्टचं हे जे पॅकेट आहे तर ते मी संपूर्ण घातलेलं आहे. अंदाजे ते एक ते दीड चमचा असणार आहे आलं लसूण पेस्ट. आता छान असं आपल्याला हे तंदूर जे आहे तंदूरचे पीस ते मॅरिनेट करत ठेवायचे आहे. तंदूर करणं म्हणजे खूप सोपं. आपण जितकं ते खायला टेस्टी असतं ना, हॉटेलमध्ये जातो आणि हॉटेलमध्ये कायच्या काय रेट सांगतात, तर मग त्यापेक्षा आपण असं छान घरी करून खाल्लं ना तर पोटसुद्धा भरतं आणि अगदी हॉटेलसारखंच आपलं हे जे तंदूर आहे ते होणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता यामध्ये मी घातलेलं आहे थोडीशी हळद आपल्याला घालायची आहे. आत्तापर्यंत इन्ग्रेडियंट्स आपण काय काय वापरलेले आहेत, तंदूर मसाला घातलेला आहे, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, दही घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. आता इथे आयुष माझ्या मदतीला आलेला आहे, कारण हात आपले खरकटे असले ना की कुठलाही डबा आपल्याला उघडता येत नाही. मग आधीच तुम्ही एकतर तयारी सगळी करून घ्यायला पाहिजे असं असतं. पण मी आता डायरेक्ट ते मॅरिनेट करायलाच घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे दोन तास मॅरिनेट करत ठेवायचं आहे. थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, घरगुती लाल तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं नसेल तर तुम्ही काश्मीरी लाल चिली पावडर वापरू शकता, त्यानेसुद्धा कलर छान येईल.
आणि जर काश्मीरी लाल चिली पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये फूड कलर वापरला पाहिजे. मी यामध्ये फूड कलरसुद्धा घातलेला आहे. आता आपल्याला यामध्ये ना लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर अर्धासा लिंबू आपण यामध्ये पिळून घेणार आहोत आणि छान असा घट्ट मसाला तयार होतो. आणि छान असं चिकनचे पीस जे आहेत आपल्याला तंदूरचे ते मॅरिनेट करत ठेवायचे आहे. आता लवकरच घेतलेलं आहे मी, पाच वाजताच हे मॅरिनेट करायला घेतलेलं आहे, म्हणजे सात वाजेपर्यंत ते छान असं मॅरिनेट होईल आणि मग मुलं सात वाजता खातील, मग लवकरात लवकर त्यांना भूक लागायला हवी. नंतर बिर्याणी करणार आहे मी. तर तंदूर आणि बिर्याणीचा आज बेत आहे. आज भाकरी चपातीला सुट्टी आहे, त्यामुळं तर मी खुश होते खूप. आता फक्त बिर्याणी आणि तंदूर करायचं होतं. तर बघा छान असं मॅरिनेट करत ठेवलेलं आहे आणि ना तूप घालायचं मी विसरले, तर एक चमचा यामध्ये तूप घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालायलासुद्धा विसरायचं नाही. तर अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे यामध्ये. आणि पुन्हा एकदा आपण छान हे तूप सगळीकडे सगळ्या पीसला चोळायचं आहे आणि छान असं मॅरिनेट करत ठेवायचं आहे. आता मी बॉक्सवर इन्ग्रेडियंट्स वाचते की काय काय अजून मी घालायचं विसरले तर नाही आहे ना. तर मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे तसंच त्या बॉक्सवर लिहिलेलं आहे, पाहिजे तर तुम्हीसुद्धा वाचू शकता जर तुम्ही एव्हरेस्ट तंदूर मसाला आणला तर. आणि छान असं बघा छान ग्रेव्ही तयार झालेली आहे त्या मसाल्याची आणि छान असं आता आपल्याला हे मॅरिनेट करत ठेवायचं आहे दोन तास. आता इकडे बघा मी तिकडे किचनमध्ये काम करत होते, तर इकडं दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे आणि आयुष तुळशीला दिवासुद्धा लावून आलेला आहे. त्याचबरोबर सिद्धिस्तोत्र लावलेलं आहे, सिद्धिमंत्र मी ऐकत असते संध्याकाळची. तुम्ही कुठलाही एखादा तुम्हाला तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाची तुम्ही मंत्र स्तोत्र संध्याकाळचे ऐकत जा दिवाबत्तीच्या वेळेला, कारण घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ना तर ती निघून जाते. दिवसभराचा जो आळस आहे तो निघून जातो आणि फ्रेश वाटतं. म्हणून संध्याकाळी दिवाबत्ती करणं, स्तोत्र मंत्र ऐकणं ऐकलंच पाहिजे. मुलांनी शुभम करोती म्हटलीच पाहिजे. तर बघा आता इथे मी चिकन फोडणी घालायला आले होते आणि नेमकं किटलीतलं तेल संपलं होतं. तर बघा कशा पद्धतीनं मी किटलीतलं तेल काढलेलं आहे. तर तो डबा उचललासुद्धा नाही, तर फक्त थोडासा असा आडवा केला आहे आणि आडवा करून किटलीमध्ये सगळं तेल काढून घेतलेलं आहे. माझी ती एक ट्रिक आहे, मी नक्की शॉर्ट व्हिडिओ यावर बनवेन की मी कसं तेल काढलेलं आहे. एवढा मोठा डबा जो आहे ना तो मी उचललेला आहे आणि एकही थेंब न सांग न सांडता मी किटलीमध्ये तेल काढून घेतलेलं आहे. आता बघा इथे चिकन परतून घेतलेलं आहे. दोन चमचे मी तेल घातलेलं आहे, कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला भाजून घेतलेला आहे. कांदा भाजत आला की धुवून मी त्यामध्ये चिकन घातलेलं आहे आणि नंतर हळद मीठ घालून छान असं परतून घेतलेलं आहे. कोणी कोणी कांदा भाजल्यानंतरच हळद मीठ घालतं आणि मग चिकन घालतं. मा माझी जरा प्रोसेस उलटी सुलटी होते. होते नाही म्हणजे मी तसंच करते. आधी कांदा भाजल्यानंतर चिकन घालते आणि मग थोडीसं हळद वरणं घालायचं आहे आणि मीठ घालायचे आहे. आता हळद आपल्याला तेलामध्ये का नाही घालायची, तर हळद लगेच करपेल, तेल तापलेलं असतं ना, म्हणून मी आधी चिकन घालते, मग त्यावर हळद मीठ घालते, छान परतून घेते आणि शिजवत ठेवते. तर आता बघा दहा मिनटात चिकन आपलं शिजणार आहे. आणि तोवर काय करते, चिकन आता शिजलेलं आहे तर मी इथे हे तंदूर जे आहे ते भाजून घेणार आहे. तंदूर भाजताना तुमच्याकडे लोखंडाचा तवा असू द्या, बिडाचा तवा असू द्या, तर तवा छान कडक आपल्याला तापवायचा आहे आणि त्यावर ते पीस ठेवायचे आहेत. आता कुठल्याही प्रकारचं आपल्याला तेल वगैरे यामध्ये घालायचं नाही आहे, कारण आपण तूपसुद्धा घातलेलं आहे मॅरिनेट करताना. आणि हे छान असं आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं भाजू द्यायचं आहे. आता हे इकडं भाजतं आहे तंदूर पीस, तोपर्यंत मी बिर्याणीची सगळी जी तयारी आहे ती करून घेते, म्हणजे मला सगळं सोपं जाईल आणि माझं काम पण होईल आणि तंदूर पण भाजतं आहे तिकडे तोवर. तर छान असं भाजायचं आहे, पलटी करूनसुद्धा आपल्याला भाजायचं आहे. तर चुलीवरसुद्धा इतकं टेस्टी होत नाही तितकं टेस्टी आपल्याला गॅसवर तंदूर करता येतं. कारण क कोणाकोणाला टेन्शन असतं की भट्टीच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे तरच तंदूर होतं, हॉटेलसारखं होतच नाही. तर तसं नाही आहे, खूप सोपं आहे तंदूर करणं. तर पहा, तर तुम्हाला दाखवते मी झूम करून की किती छान भाजल्या गेलेलं आहे तंदूर. मला तर असं वाटतं की भट्टीतसुद्धा एवढं छान भाजलं जात नाही. आणि आता बघा मी जे कट मारले होते चिकनला, तर काय करणार आहे तिथे तंदूर ज्यूसी होण्यासाठी मी जे बटर आहे ना, तर बटरचे छोटे छोटे पीस केलेले आहे आणि त्या कट्समध्ये ना असे खोचून ठेवणार आहे, म्हणजे ते छान वितळतील आणि तंदूर जे आहे ते ज्यूसी होणार आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. तर बघा आता मी तुम्हाला जवळनं दाखवते किती छान तंदूर भाजल्या गेलेलं आहे, शिवाय शिजलेसुद्धा. तर झाकण ठेवताना तुम्ही पॅक असं झाकण ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर असं काचेचं भांडं नसेल तर तुम्ही कुठलंही ताट तवा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जे काही भांडं असेल ते तुम्ही झाकण ठेवा. आणि बघा किती सुंदर असं चिकन भाजलेलं आहे. आता मी काय करते तर कोळसे घेतलेले आहेत, दोन कोळसे आपल्याला घ्यायचे आहे आणि गॅसवर छान तापवून घ्यायचे आहेत, लाल करायचे आहेत आणि वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर कोळसे तापल्यानंतर मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्यावर ना आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. कोळशांवर तूप टाकलं की धूर निघायला सुरुवात होते आणि धूर निघायला सुरुवात झाली की आपण काय करायचं हे बघा तुम्हाला मी दाखवते आहे. तर बघा धूर निघायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला ना चिकन जे आहे म्हणजे चिकनचे जे पीस आहेत ते शिजतात वीस मिनटात, दहा मिनटात त्या बाजूने, दहा मिनटात ह्या बाजूने, वीस मिनटात छान असे हे तंदूरचे पीस आहेत ते शिजतात. तर ते आपल्याला ना काढून ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि ताटामध्ये घेतल्यानंतर वाटी जी आहे कोळशाची ती मधोमध ठेवायची आहे आणि दुसराही पीस काढून त्याच ताटामध्ये घ्यायचं आहे आणि पॅक असं झाकण ठेवायचं आहे. तुमच्याकडं जर असं झाकण नसेल तर तुम्ही पातेलं, टोप काय तुमच्याकडे जे असेल, जे पॅक बसेल तर तसं तुम्ही त्यावर त्या ताटावर घालायचं आहे. आणि कोळशाची जी वाफ आहे ना तर ती त्या तंदूरला लागते आणि मग छान असा ज जणू काही आपण शेगडीवर चुलीवरच भाजलेला तंदूर आहे असा टेस्ट त्याची लागते. तर आता मुलं बघा खायला सुरुवात करतील आणि खूप असं मुलांना आवडतं. खायचंय ना तंदूर?
ओके. वाव,
आशू तुझ्या देवा कसं आहे?
छान.
छान छान.
पुढं जरा मी चारते तुला. हे खायचं नाही हा कोळसा आहे.
हे गाणं हे खायचं नाही, हे खायचं, हे चिकन चिकन
हा.
एकदम टेस्टी.
कांदा टाक की कांदा.
काय काय पाहिजे?
कांदा टाक.
कांदा देऊ तुला?
हा.
ओके.
खाऊ का?
तर मुलांची रिॲक्शन बघूनच तुम्हाला कळाले असेल की तंदूर किती टेस्टी झालेला आहे. खूप छान झालेला आहे आणि मुलांना सुद्धा आवडलेला आहे. असं टेस्ट करून बघ, मीठ वगैरे सांग मला. आणि चुलीवर भाजल्यासारखा असा मस्त फ्लेवर येतो. तर देवाला सुद्धा मी चारणार आहे. बरेच दिवस त्याचं चाललेलं आहे की मम्मी तंदूर कर, मम्मी तंदूर कर. तर चला आणि चला आता मुलांना चारते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. शिजलं ना? आजचा व्हिडिओ इथंच संपवते. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.
गिनी गिनी.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.
हो कमी.